हाय, हॅलो, नमस्कार. सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला हा व्हिडिओ आहे तो म्हणजे गौराई ज्या दिवशी जेवण करतात त्या दिवशी गौराई रात्रभर जागवल्या जातात किंवा कोण 2 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत जागवतं, त्या आपल्या आपल्यानुसार जागवले जातात. तर ते गौराई जागवताना काय गाणी म्हणतात ते गाणी आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा.
बैल झोप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, नारळाच्या बेटाला बाई नारळाच्या बेटाला, एवढे नारळ कशाला, एवढे नारळ कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, खरकेच्या बेटाला बाई खरकेच्या बेटाला, एवढ्या खरका कशाला, एवढ्या खरका कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, सुपारीच्या बेटाला बाई सुपारीच्या बेटाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, बदामाच्या बेटाला बाई बदामाच्या बेटाला, एवढे बदाम कशाला, एवढे बदाम कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, हळकुंडाच्या बेटाला बाई हळकुंडाच्या बेटाला, एवढी हळकुंड कशाला, एवढी हळकुंड कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला. मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलली, जोडव्याच्या बरोबर, जोडव्याच्या बरोबर, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलली. च्या बरोबर, अंजनाच्या बरोबर, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलली. डोरल्याच्या बरोबर, डोरल्याच्या बरोबर, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलल्याच्या बारोबार, तोड्याच्या बारोबार, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलली. नदीच्या बरोबर, नदीच्या बरोबर, आमची गौराई मागली तुळस, किती पानानी फुलली. राजा मागली तुळस, राजा मागली तुळस, किती पानानी फुलली, किती पानानी फुलली, पाची पानानी फुलली, पाची पानानी फुलली. पाटल्याच्या बारोबार, पाटल्याच्या बारोबार, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. रांजा मागली तुळस, रांजा मागली तुळस, किती पानाने फुलली, किती पानाने फुलली, पाची पानाने फुलली, पाची पानाने फुल. आंगड्याच्या बारोबार आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. राजा मागली तुळस, राजा मागली तुळस, किती पानाने फुलली, किती पानाने फुलली, पाची पानाने फुलली, पाची पानाने फुलली. झोप्या बरोबर, झोप्या बरोबर, आमची गौराई लवली, आमची गौराई लवली. तापते दूध, दूध पिवळी साय, लेकी गौरीबाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, डोरलं न्यायला उशीर झाला, डोरलं न्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, जोडवं न्यायला उशीर झाला, जोडवं न्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, साकड्या न्यायला उशीर झाला, साकड्या न्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, पैंजण न्यायला उशीर झाला, पैंजण न्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, पाटल्या न्यायला उशीर झाला, पाटल्या न्यायला उशीर झाला. अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गौरी बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, बांगड्या न्यायला उशीर झाला, बांगड्या ल्यायला उशीर झाला, अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गवर बाई एवढं जेवण जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, नथनी ल्यायला उशीर झाला, नथनी ल्यायला उशीर झाला, अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, लेकी गवर बाई एवढं जेवून जाई. आता काय करू बाई शंकर आले, आता काय करू बाई शंकर आले, झूप घालायला उशीर झाला, झूप घालायला उशीर झाला, अंगणी तापते दूध, दूध पिवळी साई, नेली गौराबाई जेवण येऊन जाई.
तिच्या 1 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत आणि आता आम्ही गौराई जागवत होतो. तर बघा त्यामध्येच मस्त अशी चहाची पण पार्टी चालली. चहा पिऊन आणखी थोडा वेळ गौराई जागवणार आहोत आम्ही. तर या सगळेजण चहा प्यायला.
भराळी पाण्याने तुंबली, पाटाची हराळी पाण्याने तुंबली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली, जोडव्या पायी रुसली, जोडवे
बसली,
जोडव्या पायी रुसली, जोडवे देते वारंवार चल ग गौरी माहेरी, जोडवे देते वारंवार चल ग गौरी माहेरी. पाटाची हराळी पाण्याने तुंबली, पाटाची हराळी पाण्याने तुंबली, आमची गौराई इथं का बसली, आमची गौराई इथं का
इथं का
बसली, पाटल्या पायी रुसली, पाटल्या पायी रुसली, पाटल्या देते वारंवार चल ग गौरी माहेरी, पाटल्या देते वारंवार चल ग गौरी माहेरी.
पाटाची हराळी पाण्यानं तुंबली, पाटाची हराळी पाण्यानं तुंबली,
आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली, पैंजण पायी रुसली, इथं का बसली, पैंजण पायी रुसली, पैंजण देते वारंवार चल ग गौरी माहेरी, पैंजण देते वारंवार चल ग गौरी माहेरी.
पाटाची हराळी पाण्यानं तुंबली, पाटाची हराळी
पाण्याने तुंबली, आमची गौराई इथं का बसली? आमची गौराई साकळ्या पायी रुसली, इथं का बसली? साकळ्या पायी रुसली. साकळ्या देते वारंवार, चल ग गौरी माहेरी. साकळ्या देते वारंवार, चल ग गौरी माहेरी. पाटाची हराळी पाण्याने तुंबली, पाटाची हराळी पाण्याने तुंबली. आमची गौराई इथे का बसली? आमची गौराई इथं का बसली? नाचा नाद आला गोड गाणी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. हिरव्या हिरवा रंग खुलवी आली खुलवी सुंदर, हाती चुडा हिरवा वांगी लाल सिंदूर. तुळजापूरची आई भवानी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. रुप्याचे ग लावण्याचे रंग लावूनी, माहुरगडची रेणुका ही शाहूही लाल. लेकीलाही बघण्या आली दारी माझ्या ग, उंबरठ्यावर पाऊल दिसे कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. बस
बस. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला,
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रुक्माई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रुक्माई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रुक्माई म्हणते फुगवून गाल, रुक्माई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुट घुसायला. भक्ता घरी ठेवलंय काय हो उठसुट घुसायला. रुक्माई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रुक्माई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रुक्माई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला.